नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण बघणार आहोत निफ्टी आणि बँक निफ्टीचं एक थोडक्यात ॲनालिसिस. बरोबर आहे मित्रांनो, चला तर मग आपण हे निफ्टी ओपन केले वन टाईम एका तासाच्या टाईम फ्रेमवर. निफ्टीचा तुम्ही पाठीमागचा चार्ट बघू शकता, हा अपट्रेंडच आहे पूर्णपणे, बरोबर. आता बघा हा रेजिस्टन्स आहे जवळजवळ, रेजिस्टन्सवर भरपूर दिवस आला म्हणजे निफ्टी तर खेळत आहे. आता आपण ह्याला 15 मिनिटावर बघू. आता बघा मित्रांनो, आता ह्यातनं तुम्हाला काय काय दिसते बघा. निफ्टी ज्यावेळी इथं म्हणजे रेजिस्टन्सवर आले तर इथनं मार्केट पूर्णपणे ढकललं खाली, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि ह्या रेजिस्टन्स ब्रेक करण्याचा प्रयत्न करत नाही, पण सेलर लोक इथं वरती जाऊ देणं झालं. बघा खाली ट्रेंड आहे, परत गॅप डाऊन झाला बघा, परत बॅक भरला, आता परत इथं आले. आता इथं हे लेवल मेन आहेत आता सध्या, बरोबर आहे. तर आपण म्हणलेलं गॅपअप होईल कारण स्ट्रॉंग बाहेर दिसत, पण हे काय गॅपअप होण्याची लक्षणं दिसत नाहीत. काय त्याशी म्हटलं मागच्या 2-3 व्हिडिओ गॅपअप होईल, हे अप ट्रेंड आहे. ह्या ट्रेंडमध्ये याला म्हणजे रेस्टॉरंटवरच साईडवेज खेळायला बघा. प्रॉब्लेम मोठा बघा, पडल पुल बॅक येईल, पडल पुल बॅक येईल. आता ही लेवल मेन आहेत, म्हणजे इथनं रेस्टॉरंटवर पडण्याचं ग्लोबल मार्केट पूर्णपणे आहे, बरोबर आहे. तर माझ्या अंदाजे वरच जाईल. आपण बँक निफ्टी बघू. बँक निफ्टी पण सेम कंडिशन आहे बघा. रेस्टॉरंट काय पूर्ण वरतीच आहे. बँक निफ्टी आणि निफ्टीचा चार्ट जरा असं वेगळा असतो बघा. बँक निफ्टी पण बघा हे अपट्रेंडच आहे भाई. 15 मीटर बघू. पण म्हणलेलं गॅपअप होईल, पण हे गॅपअप होईल नाही, हे रेस्टॉरंटवर खेळाले. ओके, काल पण म्हणलं बघा आम्ही तर सीईमध्ये आज प्रॉफिट काढला इथं मोठ्या कॅन्डलला, बरोबर आहे. पण हे टाइमपास करायला बघा. आता इथनं गॅपअप होईल, पण सेलर जास्त ॲक्टिव्ह आहेत बघा. सेलरने इथं पण पाडलीत वर आलं, परत इथं पाडलीत वर आलं, परत इथं पाडलीत वर आलं. आता उद्या काय करते त्याच्यावर आपल्याला हे ठरेल. ठीक आहे मित्रांनो, माझ्या अंदाजानुसार हे वर जाईल, पण मी आपण 3 दिवस झालं सलग बघू. सेलर लोक इथं मार्केट ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आपण आपल्या अभ्यासानुसार ट्रेड घ्या. हे थोडं आपलं जनरल थिंग आहे, जनरल आपण माहिती देतो. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.